नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिंदवट आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 9 डिसेंबर 2024, वार सोमवार, गुलटेकडी मार्केट यार्ड, पुणे. आज कांद्याच्या दरामध्ये काय बदल झालेला पाहायला मिळतो हे आपण जाणून आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना शेअर करा, जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवांना याचा फायदा होणार आहे. कांद्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्यासाठी दर जे आहे ते 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर कांद्यासाठी पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता. नवीन कांद्याची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आज या ठिकाणी घसरण झालेली पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 15 ते 20 रुपयापासून लहान कांद्यासाठी दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपल्याला वाढताना पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते कमी जास्त होताना पाहायला मिळतात. वेगवेगळ्या क्वालिटीच्या कांद्याची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर आवक या ठिकाणी पण भरपूर आहे. त्याचबरोबर कांद्याचे दर जे आहे ते नवीन कांद्यासाठी कमी जास्त होताना पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता. लहान साईजमध्ये साधारणतः 15 ते 20 रुपयापासून देखील आपल्याला लहान साईजमध्ये कांद्यासाठी दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते कांद्यासाठी सरासरी दर जर पाहिलं तर साधारणतः 30 ते 45 रुपयापर्यंत सरासरी कांद्यासाठी दर जे आहे ते चांगले पाहायला मिळतात. तर एखाद दुसऱ्या चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. क्वालिटीनुसार कांद्याच्या दरामध्ये आज 5 रुपयाची घसरण या ठिकाणी आपल्याला चांगल्या क्वालिटीच्या कांद्यासाठी दर जे आहे ते कमी झालेले पाहायला मिळतात. तर मार्केटमध्ये जुन्या कांद्याची आवक कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर जुन्या कांद्यांसाठी साधारणतः दर जे आहे ते 60 ते 65 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना शेअर करा, जेणेकरून शेतकरी बांधवांना याचा रोजच्या रोज शेतमालात होणारे बदल रोजच्या रोज पाहायला मिळतील.